इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांमध्ये गणितातील वास्तव संख्यांची आवड निर्माण करण्यासाठी तयार केलेल्या स्वयं अध्ययनास उपयुक्त मार्गदर्शिकेचे विकसन आणि प्रभावी संप्रेषण एक अभ्यास. एम एस सी विषय संप्रेषण गणित या अभ्यासक्रमाच्या अंशतः पूर्ततेसाठी केलेला साधन निर्मिती संशोधन अहवाल. संशोधक Shri Desale H G, B S C B Ed. अभ्यास केंद्राचे नाव धुळे एज्युकेशन सोसायटीचे शिक्षणशास्त्र महाविद्यालय, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ, नाशिक, सन दोन हजार सोळा सतरा. मी संशोधक देसले एच जी इयत्ता आठवीच्या मुलांमध्ये गणित विषयाची आवड निर्माण होण्यासाठी हा एक संशोधन केलेलं आहे.